गाईज कर्दा कर्दा दाखवा आता किती मोठी आहे ती. बस गाईज कर्दा बघा मस्तपैकी रस्त्याच्या कडेला झाड आहे, घसारल्यान.
गावठी बायका कसा.
कर्दा जातो नक्की
आम्ही काय अंचा बिंचा व्हायचं दामन.
मुंबई मुंबईच्या.
काट गावाची पहिले की झाली.
होय लाल आहे एकदम. काही सुपारींची झाडा फणस हिना मोरते का बघ, पिकलेला नाही. गाईज नाश्ता करायला बसलो आम्ही. हॅलो गाईज, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज आज आमचा दुसरा दिवस आहे, आम्ही दाभोलमध्येच आहोत. आता इथून आम्ही जाणार आहोत महाबळेश्वरला. एकशे पंचवीस किलोमीटर आहे इथून. आणि आम्ही असंच म्हणजे खाली उतरलो बॅगा वगैरे घेऊन आणि आम्हाला हा व्ह्यू बघा किती भारी वाटतोय, मस्तपैकी वाटतं. असं वाटतं की इथेच राहावं चार पाच दिवस, खूपच भारी वाटतंय. आणि काय रत्नागिरी बोललं तर कोकणपट्टी, कोकणपट्टीमध्ये फिरायला भरपूर काही आहे. आंबे बोला, आणि येताना तर आम्हाला एवढे आंबे आणि जांभळा जांभळाची झाडं दिसली. आता हे आमचे हे तर वरती चढलेले, आता जाताना परत आम्ही तीच प्लॅनिंग करणार आहोत. तर गाईज तुम्ही पण या, पण फॅमिलीसोबत आहे, कारण का फॅमिलीसोबत आलात तर खूपच भारी, कारण का फॅमिली असली का मजा वाटते थोडी. पण आम्हाला जास्त या यावेळेस मजा वाटली नाही. आणि बघू शकता फॅमिली आणि आम्ही चाललेलो आता डायरेक्ट इथून रत्नागिरी ते महाबळेश्वर एकशे पंचवीस किलोमीटर. तर डायरेक्ट गाईज आपण तिथे भेटू. आणि इथून बघा मला चिडवतायत, लई मारून तुम्हाला, लई मारून <laughs> काल्या बुऱ्या. तर गाईज बघू शकता हा नजारा तुम्ही, एक नंबर. ते काका बोटिंग करतात बघा, ते काका कसे बोटिंग करतात बघा. गहरा समुंदर गाईज, गहरा समुंदर, एक नंबर. तर गाईज भेटू आता नंतरला आपण डायरेक्ट. फायनल सगळी फॅमिली आमची हा नजारा बघायला आलेली आहेत. बाय बाबा भाऊ हिना सगळेजण आलेत.
तो मागचा बर नवीन जोरा.
अशी अशी या या.
गाईज कर्दा कर्दा दाखवा आता किती मोठी आहे ती. बस गाईज कर्दा बघा मस्तपैकी रस्त्याच्या कडेला झाड आहे, घसारल्यान.
गावठी बायका कसा.
करदात आता नक्की.
आम्ही का अंचा बिंचा व्हायचं दामन.
मुंबई मुंबईच्या
काट जावाची पहिली ते गांडी.
होय, लाल आहे एकदम. पहिलं लाल आधी काय पिवलं काय बोलत कोंबरा का कोंबरी बोलत ना पहिला असं खाल्ल्यावर.
गुलाबी असली का कोंबडी, लाल असला का कोंबडा.
हम्म
बाबा मुंग्या हात. पप्पा ती चप्पल आण.
काहीच मस्त.
तर बा आता ये.
आई कसं लागतंय?
हात वर त्यातले लोक.
कडक. गाईज पहिल्यांदा एवढी मोठी करदा.
मामाच्या हट्ट्या,
पा असं वाटत जांभूल आहे नाही ना.
मामाच्या हट्टी पाहिजे का?
गाईज मस्तपैकी बीच रास्ते पे.
आम्ही नाही करणार.
गाईज नाश्ता करायला बसलो आम्ही. गाईज आम्ही आंब पाडलं. हिना चोर हिना चोर चोर चोर. या ताराच्या खालून मी आतमध्ये गेली. गाईज सुपारींची झाडा फणस
पटकन.
हिना मोरते का बघ, पिकलेला नाही.
थांब थांब, कोण हाय? नको, थांब तुझी.
फणसाचं झाड बघा की कुठे टोकाला गेले, बाप रे. हा बघा फणसच फणस आहे. माझी एवढी डेअरिंग झाली. मी बघा कसलाय सांगा, डायरेक्ट झाडावर चढून घेतलं. एवढी डेअरिंग.
चोरटे हे.
एक प्रकारे आम्ही चोरीच केलाय तो फणस.
एक प्रकाराने खरोखरच चोरटे मी.
खरोखर तो मजा आली, पळालो डायरेक्ट आम्ही. काहीच खूपच भरपूर म्हणजे भरपूर.
हिनानी तर हिनानी तर काठी पण सोबत घेतले आहे.
गाईज मस्तपैकी आम्हाला एक जागा भेटली आहे जेवण करायला. या घरामध्ये मस्तपैकी आंबे वगैरे पिक पिकवायचे बघू शकता. आणि इथे आम्ही आता जेवण करतोय मस्तपैकी डाळ भात. आंब्यांच्या बागाच बागा आहेत.
सो गाईज, फायनल आता महाबळेश्वरचा घाट लागलाय. मस्त वातावरण, मस्त वाटतंय आणि एक नंबर ड्रायव्हिंग.
पूर्ण जंगल आहे.
पूर्ण जंगल आहे. मी पहिल्यांदा मी पहिल्यांदा आली आहे गाईज महाबळेश्वरला. हे सांगतात पूर्ण जंगल आहे. स्पॉट नाही म्हणलं तेवढं. गाईज, महाबळेश्वर फायनल आम्ही आ तिथून पुढून आहे का काय तो?
हम्म. हो ना.
जाऊ दे, काय काम असलं त्याचा.
आता काय काम असं ओव्हरटेक करायला बघतोय.
हा, मस्त गाईज, थंड थंड हवा.
लाईट मारून येते डायरेक्ट. तो मुद्दाम मारते नाही, त्याला वाटतं का लाईट मारायला जागा द्यायची असतं ना त्याला.
गाईज, फायनल पोहोचलो आम्ही वरती. एक नंबर धुका वगैरे होता आणि मला असं वाटतं का भरपूर गर्दी पण आहे महाबळेश्वरला आणि का सीझनच हाय बोलल्यावरती गर्दी असणारच. तर आम्ही आता हा रिसॉर्टच बघितलाय मस्तपैकी. आपण त्या रिसॉर्ट मध्ये जाऊया पहिले. खूप खूप पॅक आहे गाईज, खूप पॅक आहे गाईज. आम्हाला एंट्री केली, आम्ही फक्त जस्ट बघायला आलो. पटला तर राहू आम्ही.
तू कुठे गेला?
गाईज, हा हम्म होता हाय हाय न ना एस डी कार्ड नाही भेटला ना. एक नंबर गाईज, मस्त आहे.
पहिली गोष्ट म्हणजे धुका आहे, त्याच्यामुळे काय समजत नाही. पाहिजे धुक्याच्यामुळे. आणि बघा मस्तपैकी खेळायला पाळणी वगैरे. आणि हा वा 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 एंट्री बघा, एक नंबर एंट्री आतमध्ये. अजून आतमध्ये काय बघूया आपण जाऊन. हो, एक नंबर.
आता कसं शुक्रवार शनिवार रूम भेटत नव्हते रिसॉर्टला. आज जरा सोमवार आहे ना.
शपथ,
काय लोक मुंबईचे पण तिकडे येतात.
एक नंबर.
यो.
सरी स्विमिंग पूल. चिनाचा खुश होती ना पण.
वगैरे आहे मुलांना.
गाईज, असं आहे की स्विमिंग पूल आहे, एक नंबर आहे. चीना आणि सारा खुशच होतील, एक नंबर. हम्म.
डिलक्स मधलं फुल आहे आणि
धुक्यामुळे काय नीट समजत नाही. मी सकाळची तुम्हाला व्ह्यू दाखवीन, सकाळचा व्ह्यू बघूया आपण. आणि हा आम्हाला रूम बघितला आम्ही.
डिलक्स.
दोन रूम मध्ये किती जातील माणसं?
तुमचे किती टोटल लोक आहेत?
एक छोटी मुलं पण आहेत ना.
आमची मुलं पण छोटी मुलं आहेत, तरी मुलांचं तर टेन्शन नाही. म्हणजे आपण किती एक दोन तीन चार चार
ऐसा ही रूम है वो है ये बाजू बाजूला
हा बघा गाईज रूम.
चार ना गादी वगैरे नाही भेटणार
अरे देतील किती ऍडजस्ट करून, नाही तर मग डुप्लेक्स घे दोन, देतील किती बाहेर.
देतील ना.
शोफो द्याल, एक नंबर गाईज, एक नंबर आहे. हे ब्रश, टूथब्रश असेल आणि हा शॉवर अंग धुवायला वगैरे, एक नंबर आहेच.
बाय.
प्रायव्हेट रूम आहेत. अच्छा, पूर्ण प्रायव्हेट रूम
ए प्रायव्हेट कपलसाठी.
रूमला सेपरेट.
कपलसाठी.
नाही नाही,
स्विमिंग पूल.
हा
सो गाईज, प्रायव्हेट एकदम कपलसाठी रूम आहे हा, एक नंबर.
खाणार लागेल कुठला रूमला प्रायव्हेट म्हणल्यामुळं
बेस्ट आहे फॅमिली आहे का?
प्रायव्हेट रूम आहे, एक नंबर गाईज.
आपली चॉईस कशी वाटतं हॉटेल?
याला बघा, कॅरम वगैरे खेळू शकता आपण रात्री असं पाहून वगैरे झाल्यावरती.
काय बी प्रोग्राम असतो काय
तर आपल्याला सलमान खान बघा ह्यो.
हा करा पहिले सलमान खान म्हणजे बघा
पाऊस पडला ना.
एक नंबर गाईज रिसॉर्ट आम्ही बघितलंय. हा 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 इथे काहीच कमी रेंटवाले आहेत, ते पण बघूया. दोघांपैकी एक. धुक्यामुळे काय समजत नाही. सकाळी मस्त व्ह्यूज बघूया आपण.
हा पण बघा, वरती पण हा कमी रेंटवर आहे. मला वाटतं हा दोन दोन पर्यंत भेटेल आपल्याला. आणि काय वरतून बघा.
रूम बघितलं काहीच.
ते कसे मोठे आहेत तर यांचा रेंज कमी.
हा, होऊन जाईल हो आपल्याला इथे.
याचा काय प्राइस आहे?
वेगळे काहीच आहे. टी व्ही वगैरे, संडास बाथरूम वगैरे व्यवस्थित आहे. हा, थोडं कमी आहे, कमी रेंज सेम आहे ना. मग काय करणार बघ आता.
अगोदर
तर गाईज, महाबळेश्वरला मला एक सबस्क्रायबर भेटला माझा. तर हे आहेत, दाखव भाऊ मला. नाव काय आपलं?
माझं नाव शाहनवाज मानकर आहे.
कधीपासून बघता माझ्या व्हिडिओ?
जवळजवळ दोन वर्ष आले.
दोन वर्ष झाले. Thank you. कसे वाटत व्हिडिओ माझ्या?
अँड्रॉइड मोबाईल मी दोन वर्ष आलं घेतलंय आणि यूट्यूब जसं चालू केलं तर आपले जसे नाही का आगरी बिगरी व्हिडिओ असतात, बायकरचे असतात, ते बघतो.
अच्छा, हां हां
त्यांच्यामध्ये तुमचे पण व्हिडिओ बघतो मी.
ठीक आहे. Thank you, thank you, thank you.
मस्त वाटतात व्हिडिओ तुमचे असेच.
गाडी काय?
माझा एक सबस्क्रायबर भेटला.
अरे बेला, तुझी भाकरीची व्हिडिओ बघतोय.
काय? आणि गाईज, माझी भाकरीची व्हिडिओ
हो, तुमचा हॉटेल फेमस करू घ्या, टेन्शन नका घेऊ. मुंबई मधले लोक अलिबाग मध्ये करू.
कोणते दाखवू का? हे बघा,
subscriber.
थांबा दोन मिनिटं, पैसे द्यायचे तुम्हाला आणि पैसे
Thank you thank you.
हे वेगळंच होतं, भाकरीला झोपवते.
ते रूम दिले ते मोठे आहेत चांगले रूम, तुमच्या आरामशीर लोक ऍडजस्ट होते.
Hotel गाईज, माझा सबस्क्रायबर भेटला म्हणून त्याच्याच हॉटेलमध्ये आम्ही घुसलो होतो.
त्या दोन रूम दिले.
म्हणजे इथं काही तुम्हाला गाद्याची बिद्याची गरजच लागणार नाही.
हां,
तुम्हाला गाद्या बिद्या घ्यायची काही गरज लागणार नाही.
तुम्ही सांगितलं.
मला म्हणजे आम्ही जस्ट एंट्री केली, त्यांनी सांगितलं की अं, तुम्ही बामण डोंगरीचे, आम्ही तुमच्या व्हिडिओ म्हणजे यूट्यूबचे व्हिडिओ बघतो. तर काहीच खरंच मस्त त्यांनी आम्हाला रूम दाखवलं आणि आम आम्हाला म्हणजे जेवण बनवायला अं, कुठेच पर परमिशन नव्हती, पण त्यांनी आम्हाला ॲडजस्ट करून दिलं. रूम पण चांगले दिले, स्वस्त पण दिले. बघू शकता काहीच.
तर गाईज, हॉटेल सत्कार आणि आजूबाजूला मस्तपैकी पाण्याचा फवारा, पाणी प पुढं पडायला लागलं आणि धुका झाला कमी आणि गरारतोय. फायनल आमची फॅमिली आली. ए, इथं सोबत का? सो गाईज, फायनल आमचा रूम आम्ही बुक केला. इथे शिनानी मस्तपैकी बेड घेतलाय आणि मॅच लावलेले आपले I P L.
नंतर काही नाही, नंतर गुंडे.
या राम्यान ही दुसरी राम्यान, ही माझी दुसरी.
ना पक्की किती?
तिसरा आठ
काही नाही.
आठ माझा डाव.
काय करते ही?
बरोबर.
होय.